चुंबड मोत्याची वर पाण्याचा गडाग कृष्ण देवाने हळूची सुमारे लाडग चुंबड मोत्याची वर पाण्याचा गडग चुंबड मोत्याची वर पाण्याचा गडग कृष्ण देवाने हडूच मारला गडाग कृष्ण देवाने हडूच मारला गडाग पहिल्या दिवशी आलेलं दुद पहिल्या दिवशी आलेलं दुद कृष्ण देवाने केले व दूध कृष्ण देवाने केले व दूध चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडाग चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडाग कृष्ण देवाने हळूच मारला खडाग कृष्ण देवाने हळूच मारला खडाग दुसऱ्या दिवशी आणले दुसऱ्या दिवशी आणले ताक कृष्ण देवाने मारीलीक कृष्ण देवाने मारीली हाक चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडाग चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडाग कृष्ण देवाने हळूच मारला लाडाग कृष्ण देवाने हळूच मारला खडाग तिसऱ्या दिवशी आणि लोणी तिसऱ्या दिवशी आणि ललो कृष्ण देवाने ओढले દેવાને ઓડલી ચુંબણ મો ચુંબણ મોટ્યા વર પાચાગ કૃષ્ણ દેવાને હળુ ચાલ कृष्ण देवाने हळू चमारला खडाग चव त्या दिवशी आणलं तुप चव त्या दिवशी आणलं तुप कृष्ण देवाने दाविले रूप कृष्ण देवाने दाविले रूप चुंबड मोत्याची वर पाण्याचा घडाग चुंबण मोत्याची वर पाण्याचा घडाग कृष्ण देवाने हळू चमारला खडाग कृष्ण देवाने हळूच हो मारला खडाग एका जनार्दने झाले एका जनार्दनी झाले धुंद कृष्ण देव आय आनंद कंद कृष्ण देव आय आनंद कंद तुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडाग तुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडाग कृष्ण देवाने हळू मारला ला डाग कृष्ण देवाने हळू मारला लाक